नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डासांचा डंख आता जळगावणीकरांना सोसना. डासांच्या वाढत्या उपद्रवाने नागरिक हैराण. ग्रामपंचायत धूर फवारणी करत नसल्याच्या तक्रारी. डास प्रतिबंधक कितीही उपाययोजना केल्या तरी डास घरातून निघत नाहीत. रस्त्यावर उभे राहिले तरी चारही बाजूने डास हल्ला करतात, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. जळगावणी गावच्या विविध भागात डासांचे प्रमाण वाढले आहे. संध्याकाळी 6-7 वाजेपासून डासांचे थवेच्या थवे घरात संध्याकाळच्या वेळात घुसतात. डासांचा बंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना कराव्या. पावसाळ्यात ज्याप्रमाणे ट्रॅक्टरद्वारे सकाळ संध्याकाळच्या वेळी ग्रामपंचायत धूर फवारणी करते, त्याचप्रमाणे आता सुद्धा फवारणी कराव्यात, पण हे काही असता होताना दिसत नाही, अशा नागरिक तक्रार करतायत. डासांचे प्रमाण वाढूनही ग्रामपंचायतकडून नियमित धूर फवारणी केली जात नाही. सध्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जानेवारी फेब्रुवारी हे महिने क्युलेक्स डासांच्या प्रजननाचा काळ असतो. या डासांना उपद्रवी डास म्हणून ओळखले जाते. सध्या हे डास जळगावनी गावातील सार्वजनिक नागरिकांना त्रास देत आहेत. गावात स्वच्छता मोहीम राबवली जावी. धूर फवारणी, सार्वजनिक स्वच्छतागृह साफ करणे आदी बाबींचा समावेश आहे. मात्र काही बाबी नियमित होताना दिसत नाहीत. क्युलेक्स डासांमुळे सध्या जळगावनी गावात कोणताच आजार पसरला नाहीये, पण भविष्यात मात्र याचा धोका उद्भवू शकतो. यामुळे वेळीच ग्रामपंचायत प्रशासनाने यावर उपाययोजना कराव्यात आणि गावात डास प्रतिबंधक धूर फवारणी करून उपाययोजना करावी, अशी नागरिकांची मागणी आहे.